हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भोपळ्याच्या घाऱ्या, अगदी साधी सोपी. चला तर मग आता कसं बनवायचं आज मी दाखवते. प्रथम पहिला मी बाजारातनं भोपळा आणलेला आहे कट करून बाजारातलं. आणि हे बघा भोपळे आणलेलं आहे अगदी ताजं. आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागते आता बघूया. प्रथम पहिला मी घेतलेला आहे गूळ घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे, एलदोडं घेतलेला आहे आणि जायफळ घेतलेला आहे. आणि आता ही भोपळा जी आहे आता त्याला चांगलं आता बिया वगैरे काढून चाकूने स्वच्छ करून घ्यायचं. स्वच्छ केल्यानंतर आता भोपळ्याला बिया पूर्ण काढल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर आता कट करून घेते मी आणि स्वच्छ धुवून पण घेते. हे बघा कट करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मग खिसणी घेतलेलं आहे आणि आता मी खिसायला घेणार आहे भोपळा. हे बघा, आणि खूप टेस्टी आणि साधी सोपी भोपळ्याच्या घाऱ्या करणार आहे सोप्या पद्धतीने. आणि आता खिसायला घेत आहे मी. आणि खिसून तुम्ही गुळात पण शिजवू शकताय फोड्या करून किंवा खिसू पण शकताय. खिसत आहे आणि तिथनं पुढं मग आता येळदोडं मी सोलून घेतो. खिस येळदोडं सोलून झाल्यानंतर आता पपई भोपळा खिसून होत आलेला आहे माझं. चला तर मग आता मी कसं बारीक खिसून झालेलं आहे बघा, सॉफ्ट छानपैकी भोपळा पूर्ण खिसून झालेला आहे माझा. आणि खूप सोपं आहे घाऱ्या बनवायचं, काही अवघड नाही आहे, खूप छान लागते. चला तर मग आता बनवूया, कसं बनवायचं ते बघूया. आता कढईमध्ये मी न घे तूप घातलेलं आहे एक चमचा.
आता गूळ घालून घेत आहे मी. आता खालीवर चांगलं परतून घ्या. आणि भोपळा खिसलेलं आता ते त्याच्यात घालून घेते मी. आता खालीवर चांगलं परतून घ्या. पाच ते दहा मिनटं चांगलं गूळ आणि खिसलेला भोपळा चांगलं खालीवर परतून घ्या. तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्या. गूळ पण बारीक होऊसपर्यंत चांगलं भाजून घ्या. कलर बघा कसा येत आलेला आहे. गुळाचा पाक तयार होत आलेला आहे. गूळ वितळायला पर्यंत चांगलं खालीवर भोपळा शिजूसपर्यंत, गुळ शिजूसपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आणि आता मी येलदोडं चेचायला घेत आहे. भोपळा शिजूसपर्यंत जरा येलदोडं चिचून घ्या आणि चेचत येत येत नसेल तर त्याच्यात साखर घालून चिचून घ्या. साधं सोपं आहे. खलबत्त्यावर साखरासोबत पण येलदोडं तुम्ही चिचू शकताय. चला तर मग आता येलदोडं चिचून झालेलं आहे माझं आणि तांबूस कलर भोपळा शिजत आलेला आहे आणि येलदोडं घालत आहे मी वरनं. आता खालीवर चव लागण्यासाठी, छान सुगंध येण्यासाठी येलदोडं चिचून घातलेलं आहे. आता आता जायफळ, हे बघा जायफळ घेतलेलं आहे अर्ध तुकडा आणि त्याला आता खिसून घालत आहे मी. जायफळ खूप जास्त घालायचं नाही, थोडंसंच फक्त घालायचं किंवा झोप लागू शकते म्हणून थोडंसंच घालायचं. आणि आता खालीवर छानपैकी परतून परतून घ्या. भोपळ्याच्या घाऱ्या करायला अगदी साधं सोपं आहे. खूप छान म्हणजे तुम्ही बनवू शकताय. साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही आहे. आणि बघा हे पूर्ण हे वाळलेलं आहे, पूर्ण शिजले गेलेलं आहे भोपळा आणि गूळ पण चांगला हे झालेला आहे, एक जीव झालेला आहे. आता मी तयार झालेला आहे ते भोपळा शिजून. आता मी परात घेऊन गव्हाचं पीठ घेऊन चाळून घेत आहे.
जितकं आवश्यकता लागतं तितकं तुम्ही पीठ घेऊ शकताय, तीन चार माणसाच्या हिशोबानं. आणि चवीनुसार जरा मीठ घालत आहे पिठात. आणि हे बघा भोपळा गरम गरम त्याच्यात मी घालत आहे पिठात. आता चांगलं मळून घ्या भोपळा. भोपळा शिजलेला भोपळा पिठामध्ये चांगलं मळून घ्या, एकजीव करून घ्या चांगलं. गरम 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 गरममध्येच चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे चिटकपणा खूप होतो. पाण्याची आवश्यकता लागत नाही, बिगर पाण्याचं तुम्ही मळून घ्यायचं फक्त भोपळ्याच्या ह्याच्यानंच. आणि चांगलं सॉफ्ट चांगल्यापैकी बघा हे कशा प्रकारे छानपैकी मळून झालेलं आहे माझं भोपळा पिठाचं मिक्स करून. चला तर मग झालेलं आहे मळून. आता मी गोळे करायला घेत आहे. भोपळा पिठात मिक्स करून घेतलेला आहे आणि गो कणिक मळून गोळे करत घे घ्याय घेतलेला आहे. आणि चला तर मग आता लाटायला घेते मी. हे बघा खालीवर पीठ लावलेलं आहे आणि आता ह्याला लाटायला घेते. किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण तुम्ही घाऱ्या बनवू शकताय, किंवा असं डायरेक्ट मोठा गोळा घेऊन तुम्ही मोठा लाटा घेऊन लाटू शकताय. हे बघा मोठा असा लाटा घेतलेला आहे, मोठं गोल लाटलेला आहे आणि एक डब्याचं टोपण घेतलेलं आहे आणि गोल गोल आकाराचे मी उठवत आहे. अगदी झटपट हे पण तुम्ही उपाय करू शकताय किंवा छोट्या गोळा घेऊन ते पण लाटू शकताय. चला तर मग आता माझं कसं झटपट गोल गोल पुऱ्या लाटून झाल्या किंवा वाट्या उठवून झाल्या असं पण म्हणू शकताय. झटपट जे ऑफिसला लोकं जाणार असले ते हे छोटा झटपट उपाय तुम्ही बनवू शकताय, करू शकताय. चला तर मग आता माझं झालेलं आहे. हे बघा वाट्या उठवून झालेलं आहे अशा प्रकारे.
हे बघा, एका पुरीला मी तीळ लावलेला आहे आणि चला तयार झालेला आहे. गॅस किचन कट्ट्यावर ठेवलेला आहे आणि गॅसवर मी कढई पण ठेवलेला आहे. आता गॅस चालू केलेला आहे आणि आता तेल घालून घेते मी. जितकं आवश्यकता लागतं तितकं तेल घालू शकताय. दहा बार पावशेर अर्धा किलो तेल घालू शकताय. आणि आता पुऱ्या घालत आहे बघा मी, भोपळ्याच्या घाऱ्या एक एक करून घालत आहे मी. आता खालीवर चांगलं परतून घ्या. भोपळ्याच्या घाऱ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकताय. खूप साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही. ब्राऊन कलर म्हणजे तांबूस कलर येईपर्यंत छानपैकी त्याला तेलात तळून घ्यावं. हे बघा कसं कलर छान आलेला आहे, मऊ सॉफ्ट झालेला आहे घाऱ्या. अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. माझ्या घाऱ्या तयार झालेल्या आहे, भोपळ्याच्या घाऱ्या तयार झालेल्या. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भोपळ्याच्या घाऱ्या खूप साध्या सोप्या पद्धतीने केल्या, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भोपळ्याच्या घाऱ्या तुम्हाला नक्की आवडल्या असेल आणि खूप टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.